नमस्कार, मी अपर्णा, आईज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज माझी भाची आली आहे आणि तिला मला डब्बा द्यायचा आहे. हॉस्टेलवर निघाली आहे ती जायला. तिला सगळ्या मैत्रिणींसाठी टोमॅटो पुरी बनवून घेऊन जायची आहे. चला तर मी इथे 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोची आपण फाईन प्युरी बनवून घेतोय. हे बघा, टोमॅटो पुरीसाठी तिन्ही पीठं घेतले, तिन्ही समप्रमाणात घेतले, ज्वारी, गहू आणि डाळीचं पीठ. चमचाभर ओवा, धने पावडर घातली आहे 2 चमचे, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचा तिखट, 2 मोठे चमचे मीठ घेतलंय मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टोमॅटो प्युरी. टोमॅटो घातलाय त्याच्यामुळे किंचित साखर आणि खूप सारे तीळ. एकदम गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. 3 ते 4 चमचे तेल मी गरम करून घेतलं होतं, ते आपण छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल घातल्यावरती हाताने मिक्स करायचं नाही, जरा वेळ जाऊ द्यायचं, पीठ निवू द्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि मग मात्र हाताने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे या सगळ्या पिठाला, तेल आणि टोमॅटोची प्युरी. हे सगळं आपलं व्यवस्थित लावून झालं की अगदी थोड्याशाच पाण्यात हे पीठ मळलं जातं, कारण आपण ऑलरेडी टोमॅटोची प्युरी म्हणजे टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. हे बघा, छान घट्ट असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, मऊ करून घ्यायचं. टोमॅटो प्युरी घातल्यामुळे ना रंग पण खूप छान येतो आपल्या पुरीला आणि टेस्ट तर येतेच. पुऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घातलंय. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा गोळा मी घेतला आहे आणि तो व्यवस्थित पोळीसारखा लाटून घेणार आहे. थोडासा जाडसर लाटायचा आहे. तीळ खूप छान लागतात या पुरीमध्ये, तर मी खालच्या बाजूला तीळ असे पसरवून घेतलेत, थोडंसं लाटून घेतलं आणि वरच्या बाजूला पण तीळ पसरवून घेतले आणि हे व्यवस्थित पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. आपण जेव्हा पुरी तळतो ना, अशी तीळवाली खमंग लागते एकदम. हे बघा, आपली पोळी ही लाटून तयार झाली आहे. आता ना एका वाटीच्या साह्याने आपण पुऱ्या करून घेऊयात. याप्रमाणे पुऱ्या करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एक एक सिंगल सिंगल गोळा घेऊन सुद्धा पुरी लाटून घेऊ शकता. पण मला ना खूप साऱ्या पुऱ्या बनवायच्या होत्या, त्यामुळे मी अशा पद्धतीने पुऱ्या ह्या बनवून घेतल्या आहेत. वाटीच्या साह्याने पाडलेल्या पुऱ्या ह्या काढून घ्यायच्या एका ताटात. उरलेला जो पिठाचा गोळा आहे तो एकत्र करायचा, गोळा करायचा आणि पुन्हा याच पद्धतीने लाटून घ्यायचा. तीळ पसरवून घेतले, त्यावरती याची पोळी लाटून घेतली आहे. पुन्हा आधीसारखंच वाटीच्या साह्याने पुऱ्या बनवून घेतल्या आहेत.
आपलं तेल तापलंय की नाही हे चेक करायचं आहे. छोटासा गोळा टाकून हे बघा, हा गोळा वर आला म्हणजे आपलं तेल तापलंय. आता आपण पुऱ्या सोडूया. पुऱ्या अगदी हळूवार सोडायच्या आहे, जेणेकरून गरम तेल आपल्या हातावर वगैरे उडणार नाही, काळजी घ्यायची आहे. आता पुऱ्या दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या. टम्म फुगली आहे बघा पुरी. थोडीशी लालसर अशी पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अगदी मोठ्या गॅसवरती पुऱ्या तळायच्या नाहीत. हे बघा, आपला एक लॉट हा तळून झालाय. छान तेल निथळून घ्यायचं आणि परत नेक्स्ट लॉट आपल्याला सेम याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. ह्या तीळ लावलेल्या पुऱ्यानं एकदम खमंग लागतात खायला. ह्याच्यासोबत तुम्ही इवन लोणचं, शेंगदाण्याची चटणी आणि काहीच नसलं तर दहीसुद्धा घेऊ शकता. पण मी माझ्या भाचीला शेंगदाण्याची चटणीसुद्धा करून देणार आहे बरं का. एकतर आपण पिठं ही तिन्हीसुद्धा वापरली आहेत, त्याच्यामुळे पुऱ्या या पचायला तेवढ्या जड झाल्या नाहीत. फक्त बेसन जर वापरलं ना तर त्या पचायला जराशा जड होतात. चला आता ना सगळ्या पुऱ्या आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊयात. एका टिश्यू पेपरवरती मुद्दाम मी या काढून घेते, जेणेकरून एक्सेस ऑइल हे त्याच्यामध्ये सोक होऊन जाईल. काय झालं, माझी भाची आली होती हॉस्टेलवरनं घरी, ती व्यवस्थित जेवली आणि म्हणाली, मावशी मला डब्बा देशील का गं? या घरच्या डब्याची मैत्रिणी वाट बघत असतात. ह्या पुरीबरोबर ना घरचं लोणीसुद्धा फार मस्त लागतं बरं का. तुमच्याशी बोलता बोलता माझ्या ऑलमोस्ट पुऱ्या ह्या तळून झाल्या आहेत. मध्येच मी शेंगदाणे पण भाजायला ठेवले होते, म्हटलं चटणी करूयात. शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकता. पुऱ्या थंड होण्यासाठी अशा पेपरवरती काढून घेतल्या होत्या आम्ही आणि 2 डब्यामध्ये तिला भरून देखील दिल्या होत्या. शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झाली आहे आणि माझी भाची शेंगदाण्याची चटणी भरून घेते आहे डब्यामध्ये. आम्ही पण पुरी चटणी आणि वरण भात असं जेवण केलं.
सो रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक्स द्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.